आज जनसेवा urban cooperative credit society limited कुंडलच्या संस्थेच्या आज सावर्डे गावामध्ये शाखा उद्घाटन समारंभ झालेला आहे आणि त्यानिमित्तानं इथं आवर्जून उपस्थित असलेले विचारपीठावरील मान्यवर आणि उपस्थित सावर्डे गावचे बंधू आणि बहिणींनो, माझ्या वडिलांच्या पुस्तकामध्ये वहीमध्ये एक कविता लिहिलेली होती एकोणीसशे साठ साली. त्या कवीचं मला नाव माहिती नाही, पण मला ती खूप कविता आवडली काका. ती कविता अशी होती की जगातली दुःखे सहन कर, न केलीस तर मात तर कर. जगातली दुःखे सहन कर, न केलीस तरी मात तर कर. आलास खरा भाकरी धुंडायला, निडळाचा घाम नाही दाखवत वाट, नशिबानंही आज फिरवली पाट. अंधारात शहाणा धडपडे आणि चांदण्याचा प्रकाश मूर्खावर पडे. जो शहाणा आहे तो अंधारात धडपडतोय, तो कष्ट करतोय, तो मातीत राबतोय, त्याच्या आयुष्यात अंधार आहे. आणि ज्याला काही कळत नाही तो मात्र बिअरच्या कंपन्या काढतोय आणि कसले तरी व्यवसाय करतोय, दहा दहा हजार कोटीचे कर्ज बुडवतोय आणि तो मात्र सुखाच्या चांदण्यात आरामशीर लोळत पडलेला आहे. ही गोष्ट घडते ह्या भारतामध्ये, ज्या स्वातंत्र्यासाठी स्वातंत्र्यवीरांनी आपलं बलिदान दिलं आणि स्वातंत्र्यानंतर या देशामध्ये चांगले दिवस येतील असं वाटलं, पण परिस्थिती मात्र अत्यंत उलटी झालेली आहे. आणि अशा वेळेला एखादी संस्था, एखादी पतसंस्था गावागावामध्ये जाते आणि सामान्य माणसांचं प्रतिनिधित्व करते. आणि अशा उद्घाटनाच्या कार्यक्रमाला मला इथं येताना मनापासून आनंद होतोय, हे सुरुवातीलाच मी सांगतो. खरं म्हणजे मी एक वक्ता म्हणून इथं मला बोलवलेलं आहे आणि तो आविर्भाव मी मागील चार वर्षापासून तो मिरवतोय की मी खूप छान बोलतो, पण आज मात्र काकाने मला पक्क नामहरण केलं. राजोबासाहेब चितेवरल्या मड्याला सुद्धा उठून क्रांती करावी वाटेल अशी दैवी देणगी काका तुम्हाला लाभलेली आहे. आणि ह्या परिसराचा आपल्या वक्तृत्वाच्या माध्यमातून, आपल्या समाजसेवेच्या माध्यमातून तुम्ही चांगल्या पद्धतीने उपयोग करताय. कारण सावर्डे गाव हे संदीप अण्णांनी ज्या वेळेला सांगितलं की इथं संस्था निघणार आहे, भावानं मला इतका आनंद झाला, इतका आनंद झाला, कारण कदाचित इथं एक दोघं बसलेले असतील. आदरणीय संजय काका मागील सोळा सतरा अठरा वर्षापाशी पूर्वी कुंडलच्या द्राक्ष द्राक्ष बागेत छाटणी करायला ह्या गावची बोरगावची लोकं सायकलवरून येत होती आणि दुपारच्या जेवणानंतर सांगायचे की बाबा आम्ही सावर्डेचा आहे, आम्ही बोरगावचा आहे, अंगावर घ्यायचे आणि दुपारी चारपर्यंत सगळी पेस्ट लावून जायची. म्हणजे हिथून सायकलवरून यायची आणि पेस्ट लावून मागं जायची. इतकं काबाड कष्ट केलेली लोकं पाच सात वर्षापूर्वी तासगावमध्ये भेटल्यानंतर अभिमानानं सांगायला लागली की आमची सुद्धा आता दोन एकर बाग आहे, आमची सुद्धा आता चार एकर बाग आहे.
पण ह्या नीतीच्या चक्रामध्ये पुन्हा त्यांना अडचणी आल्या आणि पुन्हा त्यांच्यामध्ये काहीतरी कर्जबाजारीपणाचं संकट त्यांच्यासमोर उभा राहिलं. अशा वेळेला जी माणसं उभी राहतात त्यावेळेला संकटाला उभी राहत नाहीत. आत्ता आदरणीय संजय काकांनी सांगितलं, आदरणीय आपल्या प्रदीप काकांनी सांगितलं की ही सामान्य माणसांना मदत करणारी ही संस्था पतसंस्था राहिली पाहिजे. परंतु मला सांगायला अभिमान वाटतो की आदरणीय अर्चनाताई असतील, आदरणीय संदीप अण्णा असतील, आम्ही वर्गमित्र आहे आणि शालेय जीवनापासून यांचं एक व्रत आहे की आपल्यामुळं दुसरा माणूस अडचणीत येऊ नये. आणि म्हणूनच या वीस वर्षाची चार वर्षाची ही संस्था आहे, पण समाजसेवा पतसंस्था जी होती ती पाहुण्यांची होती, ती त्यांना अत्यंत सन्मानपूर्वक त्यांनी दिली आणि आपली स्वतःची पतसंस्था काढली. या चार वर्षामध्ये तुम्ही जर एकदा खातं काढलं, इथं ऐकणारे आहेत आणि गावातले कोणी ऐकतील, एकदा खातं काढलं ना भावानो तर तुमच्या आयुष्यातलं सगळी संकटं जाणार आहेत. कारण या जगामध्ये गरीब श्रीमंत ही संकल्पना ही गाडीवरती बंगल्यावरती ठरत नाही, तर ती समाजातल्या पतीवरती ठरते. उपकारानं माणूस मिंदा होतो आणि ते मिंदे पण त्याची जीभ कापून टाकतं आणि त्याला पापाशीही तडजोड करावी लागते. जर आपण चार रुपये या जगात कोणाला मागितले नाहीत तर या जगात आपल्यासारखा श्रीमंत कोणी असू शकत नाही. आणि आजपासून या सावर्डे गावात गरीब कोणी राहणार नाही याचं अभिवचन मी संदीप अण्णांच्या माध्यमातून देतो. मी कुणाचे दोन रुपये या गावामध्ये घेतले नाहीत, मी कुणापुढं हात पसरला नाही, आपल्या बायका मुलांना कोणापुढं दोन रुपये मिळ मागायला लागले नाही, तर ह्याच्यासारखी श्रीमंती या जगात नसते. रात्रीच्या दोनला हॉस्पिटलमध्ये असा आणि दोनला संदीप अण्णांना फोन करा, स्टाफमधल्या कुणालाही विनायक भाई यांना फोन करा, हॉस्पिटलमध्ये पैसे घेऊन माणूस उभा राहतोय. हे चार वर्षाचा अनुभव मी सांगतोय का. तुमच्या संस्थेमध्ये पैसे आहेत ना, फक्त तुमच्या संस्थेमधले पैसे व्हेरिफिकेशन सुद्धा केले जात नाहीत की आहे का नाही का, तर सगळे या लोकांना माहीत असतं. ज्या ज्या वेळेला तुमच्या आयुष्यात संकट येतात, ज्या ज्या वेळेला जवळची माणसं तुम्हाला निंदतात, तुम्ही संपावत म्हणते लढत राहतात, कुडत राहतात, जळत राहतात, जगावं की मरावं असा प्रश्न तुमच्या पुढे उभा करत राहतात, त्या त्या वेळेला ही जनसेवा पतसंस्था तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार आहे, हे आज लक्षात घ्या मित्रांनो. राजकारण समाजकारणाच्या माध्यमातून आपण काम करत असताना आपल्या इलेक्शनच्या वेळेला काय काय हे काकांच्या सारखे, संजय काकांच्या सारखे, तात्यांच्या सारखे माणसं मोजके आहेत की ही विकासावर काम करतायत. एन एस एसच्या कॅम्पला इथं आल्यानंतर स्वतःच्या मुली इतकी सेवा करणारे आणि तिथल्या मुलींना मी आलोय चार वर्ष इथं एन एस एसच्या कॅम्पच्या कार्यक्रमाला आलोय, मुलींनी मला कौतुकानं तासगावच्या कॉलेजच्या सांगितलं की आम्हाला इथून जावं वाटत नाही, तिने अश्रू डाळे. महाराष्ट्रात सावर्डे गाव एकमेव गाव आहे हे मला छाती ठोकपणानं सांगावं वाटतं.
आणि काकांनी तर महाराष्ट्रभर आदर्श सरपंच म्हणून सरपंच परिषदेच्या माध्यमातून हे गाव पुढे नेलेलं आहे. मग कुठंतरी चार रुपयासाठी आपण मिंद व्हायचं, कुणीतरी बा आजूबाजूचा कोणीतरी जिल्हा लेवलचा कोणीतरी बाहेरचा माणूस येणार आणि आपल्याला हे देतो ते देतो म्हणणार आणि आपण हात पसरणार, ही गोष्ट आजपासून बंद झाली पाहिजे. आणि मला सगळ्यात मोठं कौतुकाची गोष्ट वाटते की पतसंस्थेतले हिमालयाच्या उंचीचे असलेले राजोबा साहेब एखाद्या संस्थेच्या उद्घाटनाला येतात, ही खूप मोठी गोष्ट आहे. कारण हे लय जपून वाव वावरणारी माणसं असतात. संजय काकांची स्वतःची पतसंस्था आहे. ही सगळी लोकं जर पतसंस्थाच्या माध्यमातून काम करत असताना सुद्धा संदीप अण्णांना पाठबळ द्यायला येतात, यावरून ह्यांचा वर्तन व्यवहार तुम्हा आम्हाला लक्षात आलं पाहिजे. काका मला सांगायला अभिमान वाटतो, इथं बसलेले दिलीप भाऊ आहेत, साधं किराणा मालाचं दुकान आहे, दिवसभर पुढ्या ते बांधतात. आज कोट्यावधीची संपत्ती शेतीच्या माध्यमातून आणि किराणा मालाच्या माध्यमातून केली, याचं श्रेय जनसेवा पतसंस्थेला आहे. इथं स राहुल मासाळ बसलेले आहेत, सायकलचं दुकान आहे भावानं, आजही सगळं मटेरियल सायकलचं दुकान, रोज संध्याकाळी सायकलच्या दुकानात दिवसभर करत असतात ते काम. आज त्यांची दोन कोटीपेक्षा जास्त दोन तीन मजली इमारत मार्केटमध्ये चौकामध्ये आहेत. जनसेवा पतसंस्थेचे संचालक वडील राहिले आणि जनसेवा पतसंस्थेला आपलं मानलं. आज इथं पाठीमागं बसलेल्या चिटणीस साहेब बघा, खरोखर समाजामध्ये कुठेही ते जात नाहीत, कुणा पुढेही या गावामध्ये कुंडल गावामध्ये एक रुपयाचं ते कोणाचे देणे नाहीत आणि कुणालाही पुढे हात पसरत नाहीत. जनसेवा पतसंस्थेला प्रमाण मानून आयुष्यभर जगले, आज त्यांचा एक कोटीचा बंगला आहे सर. ही सगळी उदाहरणं सांगताना आमचा ऊर भरून येतो. आम्ही साहित्यिक म्हणून वावरत असताना गावामध्ये ताट मानेने फिरायचं म्हणलं तर आम्ही जर एखाद्या नेत्याला म्हणलं आजार आहे आमच्या घरात पन्नास हजार द्या, आम्ही जर एखाद्याला म्हणलं मुलीच्या शिक्षणाला एक लाख द्या, तर आम्हाला आमचे विचार समाजामध्ये मांडता येणार नाहीत. आम्हाला ज्या ज्या वेळेला अडचण येते आणि अण्णाकडे जातो, अण्णांना म्हटलं अण्णा महाराष्ट्र बँकेत माझे साठ हजार आहेत, आज मला फक्त महाराष्ट्र बँक बंद आहे, वीस हजार द्या. अण्णांनी संयोजकांना इथल्या अधिकाऱ्यांना सांगितलं साठ हजार रुपये घेऊन. अरे जनसेवेतच पैसे काय, कुठल्याही बँकेत पैसे असले आणि पासबुकावर दिसले तर जनसेवेत यायचं आणि पैसे घेऊन जायचे. महाराष्ट्रात दुसरं उदाहरण सर. हे सगळं काम करणारे हे लोक आहेत आणि म्हणूनच आज इतक्या पोटतिडकेनं आम्हाला इथं यावं वाटतं आणि मनाच्या आत्मीयतेनं इथं सांगावं वाटतं. निवास भाऊसारखी माणसं बॉडी बिल्डिंगमध्ये काम करतात. काका म्हणले हे कुठं कुठं असतात, म्हणलं काका तुमचंच लक्ष महाराष्ट्रभर चांगल्या पद्धतीने आहे. काका खरोखर भविष्यामध्ये या मतदारसंघातला एक नेता विधान परिषदेवर दिसणार आहे अशी मनापासून लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.